चला आपण एक वाटी चना डाळ भिजत घालून एक अशी भन्नाट रेसिपी बनवूया. ते चवीला अप्रतिम आणि होते पण लवकर. तर चला आपण ही रेसिपी बघूया. तर त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक वाटी चना डाळ मी रात्रीच भिजत ठेवली होती, चांगली भिजलेली आहे. नंतर आपण ती स्वच्छ एकदा धुवून घ्यायची एका पाण्याने आणि मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला ही चना डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. सगळी चना डाळ मी घेतली आहे मिक्सरच्या भांड्यांमध्ये. आता आपण याच्यामध्ये एक चमचाभर जिरं घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची घालायची, तिखट आपल्या आवडीप्रमाणे, कारण मुलंसुद्धा खातात त्यामुळे तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि ही घातली बेडगी मिरची, तरी दोन तीन बेडगी मिरची घातली, तुम्ही पाहिजे नंतर चिली फ्लेक्स घातला तरी चालेल. आता हे मी वाटून घेतले, थोडंसं पाणी घातलेलं आहे, वाटून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं आहे. सगळं काढून घेतलेलं आहे मी बाउलमध्ये. यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, कांदा घालायचा आहे. कांदे दोन घातले, ते उभे चिरून घेतले. ते असेच उभे चिरायचे, छान लागतात. नंतर मग ते खाताना खूप मस्त लागतात, त्याच्यामुळे बारीक चिरायचे नाही, लक्षात ठेवा. यामध्ये पालक घातल्या वाटीभर आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली. आता कोथिंबीर पण स्वस्त झालेली आहे, तर कोथिंबीर अशी भरपूर अशी मी कोथिंबीर घातलेली आहे.
घेतलेली.
तर ह्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, धना पावडर घातलं आहे, बेसिक मसाले म्हणजे लाल तिखट, थोडंसं गरम मसाला, त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे, त्याच्यामुळे तिखटचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता तुम्ही. आलं लसूणची पेस्ट घालायची एक चमचाभर आणि ओवा घालायचा एक चमचा, हातावर मॅश करून घ्यायचा आणि सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ जर कमी असेल तर मीठ नंतर परत घालायचं आहे चव बघून. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे मी, बघा असं हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये लागेल तसं आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर मी एक वाटीपेक्षा थोडंसं कमी घेतलेलं आहे, तर जेवढं आपल्याला लागेल तेवढंच घेणार आहे, पण मला पूर्ण ते जेवढं मी पीठ घेतलं तेवढं सगळं लागलेलं आहे. तर थोडं मी आधी घातलेलं आहे, आता बाकीचं पण मी घातलेलं आहे, म्हणजे एक वाटीपेक्षा थोडं पीठ कमी लागलेलं आहे मला. हे पीठ सगळं व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे झालेलं आहे बघा, मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे रवा घालायचा आहे. तर बारीक रवा म्हणजे लाडूचा जो रवा होता तो मी घातलेला आहे, तुम्ही पाहिजे तर घरात असेल तो रवा घालू शकता. दोन छोटे चमचे मी तीळ घातलेले आहेत, मस्त तीळ घातल्याने अजून छान टेस्ट येते. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तर व्यवस्थित हे सगळं मी मिक्स करून घेतले. रवा घातलाय म्हणून आपल्याला हे पाच मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे. वगैरे सगळं मिक्स झाल्यानंतर आपण आता काय करायचं, एक सुती कापड किंवा रुमाल तुमच्याकडे जे असेल तर तुम्ही घ्यायचं आहे. मी एक रुमाल घेतलेला आहे, तो चांगला भिजवून घेतलेला आहे. ह्यामध्ये आपल्याला ना एक असा चपातीसारखा गोळा घ्यायचा, हे बघा ह्या पद्धतीतला.
आणि तो गोळा आपल्याला थापून घ्यायचा आहे. हाताला पाणी लावायचं आहे, तेल वगैरे लावायचं नाही, पाण्याने थापून घ्यायचं, म्हणजे सेम थालीपीठसारखं करायचं आहे आपल्याला. खूप छान लागते आणि मस्त अशी भजीची टेस्टसुद्धा येते. हे बघा, अशा पद्धतीमध्ये मी करून घेतले. गॅसवर लोखंडी तवा ठेवलाय, गरम करून घेतले, थोडं तेल घालून घेतले आणि आपल्याला ते जे आपण केलेलं आहे चण्याच्या डाळीचं थालीपीठ ते आपल्याला घालायचं आहे. बाजूने थोडंसं तेल सोडायचं आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. एका बाजूने हे थालीपीठ चांगलं भाजलेलं आहे, दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. थोडं थोडं तेल घालायचं आहे. तर बघा झालेलं आहे थालीपीठ. आता मी दोन्ही बाजूने थालीपीठ चांगलं बारीक गॅसवर भाजून घेतलेलं आहे. हे बघा, आता हे मी काढून घेते. मस्त असा कलर पण आलेला आहे. प्लेटीमध्ये मी काढून घेते थालीपीठ. मस्त बघा. तर दुसरा पण थालीपीठ आता मी तुम्हाला करून दाखवते. असाच गोळा घ्यायचा आहे, पाणी लावूनच थापायचं आहे, तेल वगैरे लावायचं नाही. हे बघा, ह्याला मी काही असा साधा आपला चपातीसारखाच करणार आहे थालीपीठ, एकदम पातळ केलेलं आहे. सेम आहे, तेल थोडासा घालायचं आणि मग हे थालीपीठ आपल्याला या तव्यावर घालायचं आहे. अलटून पलटून घ्यायचं बारीक गॅसवर. पहिला थालीपीठ घालताना गॅस फास्ट करायचा, मग नंतर बारीक गॅसवर भाजायचं. झालेलं आहे बघा मस्त असा. हा सुद्धा थालीपीठ आपल्याला असा अलटून पलटून घ्यायचा आहे. झालेला आहे. आता ह्याच्याबरोबर मी खायला पुदिन्याची चटणी करणार आहे, खूप छान लागते, किंवा तुम्ही दहीबरोबर खाऊ शकता, पण पुदिन्याच्या चटणीवर एक नंबर लागते. तर मी एक वाटीभर खोबरं घेतले, ओलं खोबरं, चार पाच लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी पुदिना घेतलेली आहे, मीठ घालायचं आहे, ह्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे, तर अर्धा लिंबाचा रस घालते आणि आपल्याला ह्याची चटणी आता करून घ्यायची. तर मगाशी मी मिरची घालायला विसरली होती, म्हणून मिरची परत घालून घेते मी. तर मिरची घालून झालेली आहे आणि चटणी मस्त अशी बारीक करून घेतलेली आहे. थालीपीठ पण आता रेडी आहे. सगळे थालीपीठ मी प्लेटीमध्ये काढून घेते. हे बघा, तयार आहे मस्त असे पौष्टिक चणा डाळीचे थालीपीठ. एक वाटी चणा डाळीपासून एवढे असे थालीपीठ तयार होतात आणि खायला अप्रतिम, मुलांच्या टिफिनसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी पण मस्त आहे थालीपीठ.
थालीपीठ करताना तुमच्याकडे काही जर पालक वगैरे नसेल तरी चालेल, फक्त कोथिंबीर थोडी घाला, त्यामुळे छान टेस्ट येते. किंवा वेगळ्या कशा मेथी घालून तुम्ही सुद्धा करू शकता. मेथीची पण थालीपीठ खूप छान होतात. अशी सेम चण्याची डाळ वाटायची आणि करायची. त्याचप्रमाणे तुम्ही तांदळाचं पीठ जर नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल, पण सहजासहजी तांदळाच्या पिठाने थालीपीठ खूप छान लागतात, कुरकुरीत लागतात. त्याच्यामुळे सहजासहजी तुम्ही थालीपीठमध्ये तांदळाचं पीठच वापरा. आणि हे बघा मस्त असे मऊ आहेत थालीपीठ. ते वाटले तुम्हाला पौष्टिक थालीपीठ आवडले असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. चला आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.